मेरे टेक्नीशियन, अरे बोल मेरे ड्राइवर, अरे बोल मेरे डीवाई, अरे बोल मेरे केमिस्ट, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मजुरा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. अरे उठ मजुरा जागा हो, आंदोलनाचा धागा हो, आंदोलनाचा धागा. अरे उठ मजुरा जागा हो, अरे उठ मजुरा जागा हो, अरे उठ अधिकारा जागा हो.
अरे आवाज दो, अरे आवाज दो. हम सब, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी union. Go back, go back, अरे go back, go back, go back, go back. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे हमसे जो टकराए.
डिस्ट्रीब्युशनमध्ये पॅरलल लायसन्सीचा एक एम ई आर सीकडे अप्लाय केलेला आहे. ह्या ॲपल जर पॅरलल लायसन्सी जर दिली तर त्याचा निश्चित परिणाम हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला आणि येथील सर्व कंझ्युमरला त्याचा उपभोग त्रास सहन करावा लागणार आहे. मित्रांनो, या संदर्भात अदानीने जसं काही पॅरलल फ्रँचायझी लायसन्सी संदर्भात पत्र दिलेलं होतं, तर या संयुक्त कृती समितीने साधारणतः दीड महिन्यापूर्वी प्रशासनाला तसेच केंद्रीय ऊर्जा आपले ऊर्जा मंत्री माननीय श्री फडणवीस साहेब तसेच माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांना पत्र दिलेलं होतं आणि या पत्रान्वये त्यांना आपण सांगितलेलं होतं या संयुक्त कृती समितीने की तुम्ही कुठल्याही प्रकारची प्रायव्हेट फ्रँचायझी देऊ नका, कारण यापूर्वी सुद्धा क्रॉम्प्टन असेल, टोरंटो पॉवर असेल, यांनी औरंगाबाद असेल, भिवंडी असेल, नागपूर असेल, अशा बऱ्याच ठिकाणी यांनी फ्रँचायझीचा प्रयोग या महावितरणने केलेला होता. परंतु हा सपशेल अयशस्वी ठरला आणि कोट्यावधी रुपयाचा महसूल या कंपन्या बुडवून पुन्हा तो थकीत बोजा आपल्या महावितरणवर टाकून या कंपन्या निघून गेल्या होत्या. पूर्व इतिहास जर पाहिला तर अशा प्रकारचं नुकसान झालेलं असताना सुद्धा शासनाने आता पॅरलल फ्रँचायझीचा जो काही निर्णय घेतलेला आहे, मित्रांनो, हे पॅरलल फ्रँचायझी इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट ऍक्टनुसार देणं हे बंधनकारक आहे. या संदर्भात या कृती समितीचे सर्व पदाधिकारी आणि यांनी स्थानिक जे जे काही आमदार असतील, खासदार असतील यांना आपण निवेदनं दिले आणि आपण हे आपला जो लढा आहे हा कशा करता करतो हे त्यांना समजून सांगितलं. या येत्या हिवाळी आता झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये खूप साऱ्या आमदार आणि आमदारांनी हा प्रश्न, तारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता, परंतु याला उत्तर माननीय जे आपले ऊर्जा मंत्री आहेत त्या ऊर्जा मंत्र्यांनी दिलेलं होतं की इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट ऍक्ट दोन हजार तीन नुसार जर कोणी पॅरलल लायसन्सी संदर्भात अर्ज केला तर आपल्याला तो द्यावा लागतो. मित्रांनो, आम्हाला ती लायसन्सी द्यायला आमचा विरोध नाही आहे, परंतु ज्या एरियामध्ये आम्हाला जिथून महसूल हा मोठ्या प्रमाणात गोळा होतो, कारण अर्बन एरियामध्ये सुशिक्षित कंझ्युमर आहेत आणि अशा प्रकारे आपला जो टोटल काउंटिंग जर केली आपण या तिन्ही कंपन्यांची तर हा महसूल एकत्र क्वांटममध्ये आपल्याला प्रॉफिट दिसतो. यांनी मेन प्रॉफिटचा जो भाग आहे मुंबई रिजनमध्ये असेल, उरण असेल, त्यानंतर मोठ्या मोठ्या एम I D C आहे, समजा Taloja M I D C आहे, या Thane M I D C आहे, या भागातला त्यांनी फ्रँचायसीच्या संदर्भात अर्ज केलेला आहे. तसंच पुण्यामध्ये सुद्धा किंवा नागपूरमध्ये सुद्धा आता पॅरलल फ्रँचायसीचा त्यांनी अर्ज अर्ज केलेला आहे. मित्रांनो, हा जर अर्ज केला तर आपल्याला क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून जिथून खूप सारा प्रॉफिट मिळणार आहे, हा प्रॉफिट आपल्या टोटल ॲसेटमधून किंवा टोटल प्रॉफिटमधून कंपनीतून वजा होईल आणि पुन्हा उद्या भविष्यात प्रशासन हे आपल्याला म्हणायला तयार राहील की तुमच्या कंपन्या लॉसमध्ये आहे तर आम्ही ते प्रायव्हेटमध्ये का करू नये. मित्रांनो, याचा जर अर्थ केला तर आमच्या या संपाचा सामान्य जनतेला कुठल्याही प्रकारे वेठीस धरण्याचा आमचा कुठलाही आमचं मत नाही आहे, कारण आमचं हे कर्तव्य आहे. आमची वीज निर्मिती क्षेत्रातील किंवा पारेषण असेल, वितरण असेल, आमचं ब्रीद वाक्यच आहे की समाजाच्या सेवेसाठी किंवा लोकांच्या सेवेसाठी आम्ही हे नेहमी करत असतो. परंतु आम्हालाही आता आमच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा टाकल्यामुळे आम्हालाही या आंदोलनात आमची इच्छा नसताना सुद्धा या आंदोलनात उतरावं लागलाय. तुम्ही रात्रीपासून जर बघितलं असेल तर टीव्ही पण आता बरेचसे आता टीव्हीवर सुद्धा या बऱ्याच न्यूज चालू आहे की बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र हा बऱ्यापैकी अंधारात गेलेला आहे. निर्मितीचे पॉवर स्टेशन सुद्धा ठिकठिकाणी कमी बंद पडलेले आहेत आणि जे काही आहेत ते सुद्धा कमी मनुष्यबळाच्या अभावावर आता त्यांची परिस्थिती, कारण आता जरी तो संप काल रात्री झिरो झिरो पासून सुरू झालेला असला तरी अजून आपल्याला अजून हा बहात्तर तासाचा संप आहे, भविष्यामध्ये सुद्धा याचा हा लॉस हा सहन करावा लागणार. मित्रांनो, या संदर्भात शासनाला आणि प्रशासनाला आपण नागपूरला जे अधिवेशन होतं तिथे जवळजवळ पस्तीस ते चाळीस अभियंते आणि कर्मचाऱ्यांनी मोठा मोर्चा आपण तिथे केलेला होता. त्यानंतर आता परवाच्या दिवशी ठाण्यामध्ये सुद्धा आपला जवळजवळ बारा ते तेरा हजार लोकांचा एक मोर्चा केला, परंतु प्रशासनानं याला कुठल्याही प्रकारची त्याची ग्रॅव्हिटी न समजता यांनी आपल्या या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मित्रांनो, हा काही आपण इलेव्हन्थ आवरला मागणी केलेला संप नाही आहे. आपण याला दीड ते दोन महिन्यापूर्वापासून आपण यांना पत्र दिलेलं होतं, परंतु प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळे आपल्याला आपली इच्छा नसताना या आंदोलनात उतरावं लागलं आहे. मित्रांनो, तसंच मला हे म्हणायचं आहे की हा झाला वितरणचा जरी प्रश्न म्हटला तरी महानिर्मितीच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर ज्या जलविद्युत केंद्रांची पस्तीस वर्षाची सेवा कंप्लीट झालेली आहे अशा जलविद्युत केंद्रांना आर एन एम म्हणजे आर एन एमच्या नावाखाली म्हणजे रिनोव्हेशन आणि मॉडर्नायझेशनच्या नावाखाली यांना पुन्हा प्रायव्हेटला द्यायचं आणि त्यांना चालवायला द्यायचं. मित्रांनो, पस्तीस वर्षापासून जसं आपलं सरकार किंवा हायड्रो पॉवर स्टेशन स्थापन झाले आहे त्या दिवसापासून आपण या संचाची देखभाल, निर्मिती आणि दुरुस्ती करत आहोत. आणि यांनी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपण पस्तीस वर्ष सेवा करून सुद्धा त्याच्यामध्ये आपण बीडमध्ये.